ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज हा कसबा मतासंघ हा अठरा पगड जातींचा असणारा जुनं पुणे ही जी ओळख आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून या गावाची शहराची निर्मिती केली आणि तो सगळा जो अठरा पगड जातींचा असणारा कसबा या ठिकाणी सोळा पेट्यांमध्ये वास्तव्य आहे या ठिकाणी जवळजवळ तीस बत्तीस समाज या ठिकाणी राव नांदतात वावर अनेक समाज आहे पण तीस तीस बत्तीस हे सी समाज आहेत त्या सर्व समाजाच्या प्रतिनिधींनी आज मला जाहीर पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करतो आणि आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की जी मला संधी या ठिकाणी ह्या सर्वांच्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे त्याच्यानंतर ह्या समाजांचा विकास असेल या मतारसंघाचा विकास असेल तो मी अतिशय कटिबद्ध करून ह्या पाच वर्षात मी करून दाखवेल एवढा विश्वास मी आपल्या माध्यमातून देतो मराठा समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला आहे ओबीसी बरोबरच आज सर्व समाज घटक हे समाजाचे हे शेवट सगळ्या ह्याचं प प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत परंतु वेगळ्या वेगळ्या समाजाची जी समाज रचना आपली जी या ठिकाणी आहे त्या पद्धतीने वेगवेगळ्या समाजरचना आहेत आणि सगळ्याच ठिकाणी आज मला चांगला प्रतिसाद मिळतो आहे मगाशी मराठा महासंघानेसुद्धा मोठ्या संख्येने मला तो प्रतिसाद पाठिंबा दिला आशीर्वाद दिला या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी काम करतो काम लग, ए, आहे आणि महायुती सरकारने मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं त्यामुळं सगळे समाज हे महायुतीबरोबर आहेत आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी सगळ्यांचा विकास सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या स्त्रीसूत्रीबरोबर सेवा संघटन आणि संपर्क या माध्यमातून आम्ही या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्यांचं आमचा ब्राह्मण समाज असेल या सगळ्या समाजाचा पाठिंबा आज मला मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे त्यांच्या आशीर्वादाने तेवीस तारखे वीस तारखेच्या मतरूपी आशीर्वादानंतर तेवीस तारखेच्या निकालानंतर ज्यावेळेस मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळेल त्या पाच वर्षात मी सगळ्या समाजाला न्याय देण्याचा या मतदारसंघाला न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करेन